Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
असं मस्त फोटो घेणार.
जय देव जय देव पूजे दर्शन होता जातील ही पापे, दर्शन मात्रे विलया जातील तव तीर्थे, चरणी मस्तक ठेवनी मन समना परते, वैकुंठे ते सुख नाही आवडते.
जय देव जय देव जय देव स्वामी अवधूता.
स्वामी सर्वदुर्गंधा. जय देव जय देव सुगंध केशरवाई वैकुंठे केळा, चरणी कुंडल शोभती वक्षस्परिमाणा, शरणागत तुझा होता भय पडले काया, तुझे दास करते से हा सोहळा. जय देव जय देव दत्ता.
पालखी आलेली आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या या अक्कलकोटची स्वामी समर्थांची पालखी अन्न छत्रमंडळ आयोजित करतं आणि परगावच्या भाविकांना आपल्या गावात येऊन दर्शन व्हावं आणि अक्कलकोटला निर्माणाधीन अन्न भक्तनिवास आणि महाप्रसादालय याच्या बांधकामाला मदत व्हावी या उद्देशातून अन्नछत्र मंडळ महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा अशी पालखीची परिक्रमा सर्वजवळ 6 महिने करते. त्या 6 महिन्यात महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोव्यातनं ही पालखी फिरते. त्या अंतर्गत आपल्या जळगाव शहरात दरवर्षी, म्हणजे आज हे वर्ष 19वं वर्ष आहे. 2006पासून आमच्या परिवाराला हा योग येतो आहे की आमच्याकडे बुवा आम्ही आमंत्रित करतो, महाराजांची इच्छा. या पालखी यावर्षी 19 मेला, म्हणजे आज आली.
नमस्कार. श्री संजय लक्ष्मणराव कुलकर्णी पुरोहित, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट, अक्कलकोट. श्री स्वामी समर्थांच्या पालखी गेल्या 28 वर्षापासून अक्कलकोट नगरीतून महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग, मुंबई, पुणे या मार्गे फिरत आहे. ज्या स्वामी भक्तांना अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, या गोरगरीब व आबालवृद्ध स्वामी भक्तांना जास्तीत जास्त दर्शन व्हावा, जास्तीत जास्त त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हावा या दृष्टिकोनातून श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज व कार्याध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 28 वर्षापासून श्री स्वामी समर्थांच्या पालखी महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग, मुंबई, पुणे. ज्या स्वामी भक्तांना अक्कलकोट क्षेत्री येत नाही, त्यांच्या इच्छा असूनसुद्धा ते अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, आबालवृद्ध स्वामी भक्त व अनेकांना जास्तीत जास्त दर्शन व्हावा त्यांच्यासाठी स्वामी स्वतः त्यांच्या गावोगावी जाऊन श्री स्वामी समर्थांनी दर्शन देत आहेत. ही पालखी परिक्रमा 2024 नोव्हेंबर 21पासून ते 2025 जून 26पर्यंत ही पालखी परिक्रमा फिरत आहे. पालखी परिक्रमा 2024 जानेवारी, 2024 21 नोव्हेंबरपासून ते 2025 जून 26पर्यंत कोल्हापूर मार्गे <clears throat> Belgaum, Belgaum मार्गे कोकण भाग, कोकण भाग मार्गे पाचगणी मार्गे पुणे, पुणे मार्गे पनवेल मार्गे मुंबई, मुंबई मार्गे नाशिक, नाशिक मार्गे धुळे, हे असं करत करत ही पालखी परिक्रमा मराठवाडा मार्गे अक्कलकोट क्षेत्री जात आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.